पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुण्यातून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची चर्चा सुरू झाल्याने निवडणुकीची रंगत चांगलीच वाढणार आहे. मोदींनी पुण्यातून निवडणूक लढवावी यासाठी भारतीय जनता पक्षाचे नेते संजय काकडे यांनी त्यांना पत्र लिहिले. त्या पत्रात त्यांनी मोदींनी पुणे लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची मागणी काकडे यांनी केली आहे. दरम्यान यावर पुणेकरांना काय वाटतं हे जाणून घेण्याचा प्रयत्न लेट्सअपने केलाय.
माननीय पंतप्रधान जर पुण्यातून उभं राहणार असतील लोकसभेसाठी, तर ॲज ए पुणेकर नागरिक म्हणून देशाचा विकास आणि पुण्याचा विकास करायचा असेल तर त्यांनी लढायला काहीच हरकत नाही. चांगली गोष्ट आहे पुण्यासाठी पण आणि देशासाठी पण.
नाही, नाही लढू शकत. म्हणजे असं तर नाही शक्य की होईल म्हणून असं. पॉसिबिलिटी कमी, पण झालंच तर देतील सपोर्ट बऱ्यापैकी, पण चान्सेस कमी आहेत तसे पुण्यात. आता बरंच वातावरण आहे काँग्रेसचं वगैरे, धंगेकरांचं. ते आले तर निवडून थोड्या मताने येतील.
जर पंतप्रधान मोदी पुणेसारख्या शहरात उमेदवारीसाठी लढतात तर ही चांगली पण गोष्ट आहे आणि नाही पण. माझ्या मते जे कोणी पण येईल इथं उमेदवार म्हणून त्यांनी शहरासाठी, विकासासाठी काम म्हणजे प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे. आपण एक माणूस म्हणून समाजाचं काहीतरी देणं लागतो, त्यामुळे आपण कोणीही आलं तरी पण त्यांनी ना एक प्रामाणिकपणे शहरात कसा विकास होईल याचा विचार केला पाहिजे असं मला वाटतं.
नरेंद्र मोदी सगळ्याकडची जागा लढवत आहेत, कारण त्यांच्याच नावावर सगळीकडे आता सुरू आहे आणि भाजपचा प्रत्येक नेता हा नरेंद्र मोदीच्या नावावरूनच निवडून येतोय, सगळ्यांना दिसतं पण आहे. आणि तसं पाहिलं तर पुण्यात म्हणजे आपण जर पाहिलं तर बऱ्यापैकी उत्तर विभाग, दक्षिण विभाग आणि दक्षिणेकडे जसं पाहिलं तर पुणे बऱ्यापैकी एक गड आहे. आणि तिथे जर पाहिलं, तिथे जर आपण आपलं चिन्ह लावलं, जसं मुंबई एक हाती सत्ता तर आली आहे, पुण्याची जर एक हाती सत्ता आली तर महाराष्ट्र पूर्णपणे काबीजच. आणि महाराष्ट्र काबीज झाला तर आर्थिक सांस्कृतिक राजधानी, आर्थिक राजधानी हातामध्ये, सांस्कृतिक राजधानी असं हातामध्ये. त्यामुळं पुण्यामधली खास करून जे भाजपा व्यक्ती, भाजपचे जे नेते आहेत, तो चांगला नेता जो असेल तो इथनं उभा करतील. स्वतः नरेंद्र मोदी येणार नाही, पण जो खरंच म्हणजे काम करणारा असेल आणि इतरांकडे मिसळणारा असेल किंवा नाव मोठं असेल त्याचं, तोच इथे उभा राहू शकतो. कारण पुण्यामध्ये कोण जिंकेल कोण हारेल हे सांगू शकत नाही, कारण इथे गुला कमळ पण म्हणजे तीन तीन पिढ्या पण कमळाने काढल्यात आणि तेच कमळ एका क्षणात एका पंजाने घेऊन गेले, आपण पण बघितलंय. तर मला असं वाटत नाही की नरेंद्र मोदी येतील, पण नरेंद्र मोदी असं कोणतरी निवडतील की जो पुण्याचं वर्चस्व गाजू शकतो. स्वतः नरेंद्र मोदी येणार नाही, कारण जो इकडे येणार तो नरेंद्र मोदीमुळे जिंकणार एवढं नक्की आहे. कारण अख्खं महाराष्ट्र म्हणा किंवा भारत देश म्हणा, नरेंद्र मोदीचं नाव करूनच भाजप आता पुढे चाललंय. कामामुळे कितपत ते वाटत नाही, पण नरेंद्र मोदीच्या नावामुळे आणि त्यांच्या कामामुळे तर आहे, पण जे खालचे जे नेतृत्व ते इतपत काम करतात ते दिसत नाहीये.
त्यामुळे या चर्चा खऱ्या ठरतील का, पुणेकरांची इच्छा पूर्ण होईल का, हे येणारा काळच सांगेल.